तर खेड शहरात देखील खेड शहर शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीने सुनील तटकरे यांच्या विजयाचे संकेत मिळताच फटाक्यांची आतिषबाजी करत हा विजयोत्सव साजरा करण्यात येतोय. रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी मोठ्या संख्येने आघाडी घेऊन विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केल्यामुळे शहरातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करून विजयोत्सव साजरा केला. यावेळी खेड शहरात ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी घोषणा देत, फटाके फोडत आणि एकमेकांना पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा केला.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचं बहुमतानी या ठिकाणी विजय झालेला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय नेते आमचे रामदासभाई कदम आणि कार्यसम्राट आमदार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी चांगलं काम या ठिकाणी केलं आहे, म्हणून तरच ही विजयाची विजयाची श्री आपण खेचून आणलेली आहे. या निवडणुकीमध्ये ज्या तटकरे साहेबांना अमूल्य मत ज्यांनी दिलं त्या सर्व मतदार राजाचे आम्ही या ठिकाणी महायुतीच्या वतीने आभार मानतो.
एकच वादा,
योगेश दादा विजय असो!
महायुतीचा, तटकरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.